नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 18 ऑगस्ट 2025. तर या दिवशी श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि या श्रावण महिन्याची सांगता लवकरच आपल्याला करायची आहे. तर 2025मध्ये एकूण 4 श्रावणी सोमवार आले होते आणि त्यातील 3 श्रावणी सोमवार हे आपण भगवान शंकरांची जशी जमेल तशी सेवा उपासनाही केली आहे. आणि या शेवटच्या श्रावण सोमवारी आपण पूजा कशी करावी, या श्रावण सोमवारी शिवामूठ कोणती, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना पहिला, दुसरा किंवा तिसरा श्रावणी सोमवारी कोणत्याही कारणामुळे जर श्रावण सोमवारची सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी या चौथ्या श्रावण सोमवारी उपवास करावा आणि ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे तर त्या पद्धतीने कराव्या. ज्यांचा मासिक धर्म या चौथ्या श्रावण सोमवारी आलेला आहे तर त्यांनी पूजा करू नये, पण तुम्ही नामस्मरण करू शकता, त्यासोबतच उपवास देखील करू शकता. शेवटच्या श्रावण सोमवारी उद्यापन करायचं असतं आणि ते कसे करावे तर बघा, दरवर्षी आपण 4 किंवा 5 श्रावणी सोमवार हे येत असतात आणि श्रावण महिन्याच्या शेवटच्या श्रावण सोमवारी श्रावण सोमवार हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शिवांची उपासना आपण कशी करावी, त्यांना ज्यांना या तीनही श्रावण सोमवारी रुद्रपठण करणं शक्य झालं नाही तर त्यांनी या चौथ्या श्रावण सोमवारी आवर्जून रुद्रपठण हे करावे. तर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर ताम्हणामध्ये शिवपिंड ठेवावी आणि त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर दूध आणि पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील अभिषेक करू शकता. तसेच चंदनाचं पाणी करून त्याने देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर ते पाणी काढून परत आपल्याला शिवपिंड त्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला गळती ठेवायची आहे. त्यासोबतच ज्यांना पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या श्रावण सोमवारी सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी चौथ्या श्रावण सोमवारी अवश्य रुद्राभिषेक हे करावं आणि नाहीच शक्य झालं तर त्यांनी शिवमहिम्न स्तोत्र पठण करूनही देखील अभिषेक करू शकता. आणि ज्यांना हे देखील पठण करणं शक्य होणार नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण देखील करून अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना शिवपिंडीवर ही गळती ठेवावी आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे आणि त्यामुळेच या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा आपण भगवान शिवांच्या करत असतो. भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे की जे दुःख, संकट किंवा ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये आहे तर त्यातून मार्ग काढण्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर रुद्राभिषेक किंवा शिवमहिम्न स्तोत्र पठण करणं देखील शक्य होत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून देखील अभिषेक करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तसेच शिवगायत्री मंत्राचा जप करू शकता. त्यासोबतच महामृत्युंजय मंत्र, पंचप्रणव तत्व तर या मंत्राचा देखील तुम्ही पठण करून अभिषेक करू शकता. त्यासोबतच अमृत संजीवनी मंत्राचा देखील पठण तुम्ही करू शकता. तर यांचे तुम्ही 11 किंवा 21 वेळा देखील पठण करू शकता आणि याने देखील अभिषेक करू शकता. तर जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. शिवपिंडीवर अभिषेक झाल्यानंतर शिवपिंड ही आपल्याला उचलून कोरडी करायची आहे आणि भगवान शिवांना भस्म हे खूप प्रिय आहे, तर त्यांना भस्म अर्पण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप देखील करायचा आहे आणि हे करत असतानाच आपल्याला सर्व सेवाही करायची आहे. तसेच भगवान शंकरांना 3 श्रावण सोमवारी वस्त्र अर्पण करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या श्रावण सोमवारी आवर्जून वस्त्र अर्पण करू शकता. त्यासोबतच धोत्रेचं फूल आणि फळ देखील अर्पण करावे, बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करावे. त्यासोबतच मंदिरात जाऊन देखील पूजा करावी. तर मंदिरामध्ये जितकं पावित्र्य असतं तितकं घरामध्ये नसतं, त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन देखील तुम्ही सेवा करावी. बेलपत्र अर्पण करताना भगवान शिवांची 108 नावं पठण करून देखील तुम्ही बेलपत्र हे अर्पण करू शकता. बेलपत्र हे भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ते आवर्जून पठण करावे, ते आवर्जून अर्पण करावे आणि भगवान शिवांना प्रार्थना करावी. त्यानंतर शेवटच्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही जवस आहे, तर ही देखील आपल्याला अर्पण करायची आहे. 3 वेळा भगवान शिवांना अर्पण करावे आणि त्यानंतर आपल्याला कर्पूर आरती देखील करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला चौथ्या श्रावण सोमवारी पूजा भगवान शिवांची जशी जमेल तशी पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर उद्यापन कसे करावे, तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही संकल्पयुक्त रुद्राभिषेक किंवा शिवमहिम्न स्तोत्राचे पठण करून या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सेवा केली असेल तर त्यांनी त्याची सांगता ही पोळ्याच्या दिवशी करावी आणि ज्यांनी फक्त 4 सोमवारी पूजा केली असेल, सेवा केली असेल तर उद्यापन हे तुम्ही या सोमवारी करू शकता. यथाशक्ती आणि यथाभक्ती उद्यापन तुम्ही करू शकता. तर कोणी 5 वर्षे किंवा कायमचे देखील श्रावणी सोमवार करत असतात किंवा शिवामूठ व्रत करत असतात. तर आपल्याला कोरडा शिधा हा कोणत्याही गुरुजींना आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन दान करायचा आहे. तर तांदूळ, डाळ, पीठ, तेल तर असे यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच दक्षिणा देखील द्यायची आहे किंवा गरजूंना देखील तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच शेवटच्या श्रावण सोमवारी सेवा काय कराव्या, तर बघा रुद्राभिषेक तर आवर्जून आपल्याला करायचा आहे. शिवमहिम्न स्तोत्राचे देखील पठण करायचं आहे. त्यासोबतच शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. शिवचालिसाचे पठण करायचे आहे. त्यासोबतच पंचाक्षरी स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर भगवान शिवांच्या ज्या सेवा आणि स्तोत्र मंत्र जे जमतील ते तुम्ही या दिवशी पठण करू शकता.